तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश. तुम्ही पाहता JOBS आणि बरंच काही. पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन जॉबच्या अपडेटसोबत. मित्रांनो, आजची जी जाहिरात असणार आहे ती असणार आहे All India Institute of Medical Sciences Nagpur यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय असणार आहे जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत, कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही जी जाहिरात असणार आहे 22/1/2026, 22 जानेवारी 2026 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबाबत सविस्तर माहिती आज घेणार आहोत. तर चला सुरू करूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती तुम्हाला डेली एका नवीन जॉबची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही जी जाहिरात असणार आहे recruitment of project technical support third under ICMR research project, म्हणजेच यामध्ये जे पद असणार आहे ते असणार आहे प्रोजेक्ट टेक्निकल सपोर्ट हे पदासाठी ही भरती असणार आहे. हे जे काही पद असणार आहे मित्रांनो, तो हा जो काही इथे प्रोजेक्टचं नेम मेन्शन केलं आहे, या प्रोजेक्ट तुम्हाला ह्या पदामध्ये भरती यामध्ये असणार आहे. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे करायचं आहे इथे बघा, recruitment of project technical support third यांच्यासाठी एक गुगल फॉर्म दिला आहे. ही जी लिंक असणार आहे गुगल फॉर्मची आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. तिथे जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्याचबरोबर इतर सर्व काही माहिती दिली आहे ते आपण बघूया. इथे पदाबद्दल आणि एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे मेन्शन केली आहे. हे जे असणार आहे प्रोजेक्ट टेक्निकल सपोर्ट पद असणार आहे, एक नंबर ऑफ वॅकन्सी, यामध्ये एकच वॅकन्सी असणार आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, एम फार्म, तुमचं एम फार्म झालं असेल तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर MPT झाले असेल तरी सुद्धा अर्ज करू शकता. MSc नर्सिंगसाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर MSc in life सायन्सेसमध्ये असेल तरी सुद्धा अर्ज करू शकता. हे जर तुमच्याकडे नसेल, इथे ऑरमध्ये ऑप्शन आहे ग्रॅज्युएट इन लाईफ सायन्सेस, म्हणजेच BAMS असाल अर्ज करू शकता, BHMSसाठी सुद्धा. त्याचबरोबर BSc नर्सिंगसाठी सुद्धा ही अपॉर्च्युनिटी असणार आहे. ही एक चांगली संधी असणार आहे फ्रॉम the recognise university. मात्र BSc nursing असेल तर तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे मॅन्डेटरी लागणार आहे. जर तुमच्याकडे एम फार्म असेल किंवा MSc nursing किंवा MSc life science असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. एक्सपिरियन्स तुम्हाला कोणत्याही प्रकारचे ते लागणार नाहीये. त्यानंतर तुमचा पगार जो असणार आहे मित्रांनो, पगार यामध्ये 28,000 पर मंथ ही सॅलरी असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला HRA एक जे काही अलाउन्स असणार आहे, हा तुम्हाला अलाउन्स यामध्ये दिला जाणार आहे. म्हणजे सॅलरी ही चांगल्या लेवलची असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्की अर्ज करायला पाहिजे. याच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची एक्झाम द्यायची नाही. फक्त आणि फक्त तुमच्या इंटरव्ह्यू बेसिसवरती तुमची सिलेक्शन यामध्ये असणार आहे. एज लिमिट तुम्हाला इथे लागणार आहे बिलो 35, मॅक्सिमम म्हणजे 35 इयरची एज लिमिट यामध्ये असणार आहे. 35 वर्षापेक्षा कमी जर तुमचं वय असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. येथे काही डिझायरेबल क्वालिफिकेशन दिले आहे, हे तुमच्याकडे असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जाणार आहे, नसेल तरी सुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर काही महत्त्वाचे डेट्स असणार आहे ते बघून घेऊया. Last date of filling application 14 February 2026 ही ॲप्लिकेशनची शेवटची तारीख असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ॲप्लिकेशनसाठी अजून बरेचसे दिवस आहे.
त्यामध्ये तुम्हाला इतर जी काही तयारी असणार आहे ती करता येणार आहे. त्याचबरोबर तुमचं यामध्ये डेट ऑफ इंटरव्ह्यू कधी असणार आहे आणि रिपोर्टिंग टायमिंग कधी असणार आहे ते मित्रांनो ही एक महत्त्वाची बाब आहे, लक्ष देऊन ऐका. जी काही तुमची इंटरव्ह्यूची डेट असणार आहे आणि रिपोर्टिंगचं टायमिंग असणार आहे तो तुम्हाला मेल IDद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे किंवा त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला सांगितलं जाणार आहे. पण मित्रांनो, तुमचा जो काही तुम्ही मेल ID Google फॉर्ममध्ये भरणार आहात तो तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा इंटरव्ह्यूची डेट आणि जे काही रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे ते तुम्हाला समजणार आहे. त्यानंतर इथे मित्रांनो ॲप्लिकेशन आणि सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे. ॲप्लिकेशन वर सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन तुम्हाला गुगल फॉर्म दो ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. गुगल फॉर्मची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इतर जे काही तुमचे क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंट असणार आहे, एक्सपिरियन्सचे डॉक्युमेंट असणार आहे, त्याचबरोबर डेट ऑफ बर्थ प्रूफ असणार आहे, ते तुम्हाला गुगल फॉर्ममध्ये सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा करिक्युलम विट्टे म्हणजे तुमचा CV तुम्हाला अपलोड करायचा आहे. CVचा फॉर्मॅट त्यांनी खालीच या PDFमध्ये दिला आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवतो. त्याचबरोबर शेवटची तारीख 14 फेब्रुवारी 2026 हे तुम्हाला सांगितलं आहे. त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, पर्सनल इंटरव्ह्यूद्वारे तुमचं सिलेक्शन असणार आहे. ना कोणत्या प्रकारची एक्झाम द्यायची आहे तुम्हाला, तुमचं जे सिलेक्शन असणार आहे ते फक्त आणि फक्त इंटरव्ह्यू बेसिसवरती असणार आहे. ही एक चांगली संधी मित्रांनो असणार आहे यामध्ये. त्याचबरोबर तुमची जी काही शॉर्टलिस्टिंग असणार आहे इंटरव्ह्यू झाल्यानंतर ती AIIMSच्या ऑफिशियल जे काही नागपूरची वेबसाईट असणार आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला कळवलं जाणार आहे. पण मित्रांनो यामध्ये जर अर्जांची संख्या ही जास्त आली तर तुमची MCQ base written test होण्याची शक्यता असणार आहे. ही मित्रांनो शक्यता असणार आहे. मॅक्सिमम यामध्ये तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू होऊन तुमचं सिलेक्शन यामध्ये होण्याचे चान्सेस असणार आहे. त्याचबरोबर काही टर्म्स अँड कंडिशन सुद्धा मेन्शन केले आहे, त्या तुम्ही सविस्तर या PDFमध्ये बघू शकता. ही जी PDF असणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केली आहे. टेलिग्राम चॅनलवरून ही PDF download करा, PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर ही जी भरती असणार आहे मित्रांनो टेम्पररी बेसिसवरती असणार आहे, म्हणजेच मित्रांनो जे काही लोकल कॅन्डिडेट असणार आहे त्यांच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. जर तुम्ही नागपूरच्या जवळपासचे असाल तर यासाठी नक्की अर्ज करा, ही तुमच्यासाठी चांगली संधी यामध्ये असणार आहे. पगार सुद्धा यामध्ये मित्रांनो तुम्हाला चांगला असणार आहे. त्याचबरोबर या जाहिरातीबाबत कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर त्यांनी त्यांचा नंबर सुद्धा मेन्शन केला आहे, मेल ID सुद्धा मेन्शन केला आहे. इथे तुम्ही तुमचा डाऊट क्लिअर करू शकता. त्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला कोणता डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, तिथे सुद्धा तुम्हाला तुमचा डाऊट क्लिअर करून दिला जाईल. त्यानंतर मित्रांनो हा असणार आहे तुमच्या CVचा फॉर्मॅट. हा CVच्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला तुमचा CV बनवायचा आहे आणि तोच CV तुम्हाला गुगल फॉर्ममध्ये अपलोड करायचा आहे. ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती असणारच आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबाबत कसल्याही प्रकारचा डाऊट असेल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.